तर गणपतीचा हा दुसऱ्या व्लॉगची स्टार्टिंग येईल. तर या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही काय सगळी मज्जा मस्ती वगैरे सगळं केलं आणि जागरणाची पण जी क्लिप आहे ना ती पण याच्यात असेल. तर मग गाईज हा व्लॉग पूर्ण बघा आणि पुढे पण एक व्लॉग येणार आहे विसर्जनाचा, तो पण तुम्ही बघायला विसरू नका.
गौतमी पाटील यांचं हार्दिक स्वागत आहे.
बघा आता आमच्या इथे आरतीची मंडळाची आरती असते ना, तिकडे खूप मोठी धमाल होणार आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते आता.
आणि त्याच्यातून चालत जायला लावतं.
तर गाईज आता आमची आरती झालेली आहे आणि सगळे गेले तिकडून, आम्ही लोकच बसलो इकडे. आम्हाला भूक लागलेली म्हणून आम्ही आता इकडे चिप्स आणले.
सो हे गाईज,
कावडी
राजा यांच्या गुजरातमध्ये काहीच भेटत नाही, चड्डीच भेटत नाही.
अरे कुठेच नाही मिळत महाराष्ट्राबाहेर.
गाईज तर आता रात्री रात्र झाले आणि आम्ही आता मंडळात पत्ती खेळतोय. इथे सगळे बसलेत, आम्ही सभ्य आहे गाईज म्हणून आम्ही पैशांची पत्ती नाही खेळत.
जमा करणार आहे.
ए थांबा, पैसे अगं
पण घेतला असं कसं?
अरे पण ये पकड.
दोघींच्या डोक्यात झालं उवा, त्या दोघींच्या डोक्यात झालं उवा, म्हणून आम्ही खेळतो जुवा. ओट लवकर ती बाबा.
किनारी एका मोठ्या मंडपामध्ये श्री सत्यनारायणाची पूजा. दोन थेंब पाणी सोडा. हां, आता निरंजन याच्यामध्ये घ्या.
गाओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय.
गाईज, तर गणपतीचा दहावा दिवस आहे आणि मी व्लॉग शूट करणार आहे आजचा. तर मी आता मंडळाच्या आरतीच्या इकडे आले आहे, गणपतीच्या इकडे आले. तर मग तिकडची आम्ही आता आरती घेणार आहे. वरची आरती झाली आहे, आता खालची आरती बघू. आता आरती झालेली आहे आणि इकडे आज जसं की दहावा दिवस आहे, आता इकडे पूजा पण होते. गाईज, आजचा मेन्यू खूप स्पेशल आहे आमच्या इकडे, तर मग तो तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर आता तुम्ही बघा, ही आहे आमची पनीर बिर्याणी. गाईज, आता रात्र झालेली आहे, हा लास्ट दिवस आहे. आम्ही आता गणपतीच्या समोर रील्स काढतोय, तुम्ही ते बघा रील्स आमच्या इंस्टाग्रामवरती. मी तुम्हाला आमच्या इंस्टाग्राम नंतर लास्टला दाखव.
Happy birthday to you. Happy birthday.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे.
लिंबू शेठ. अजून प्रॅक्टिसच नाही झाली वाटतं. दोन दिवस झालं. आमच्या घरच्याच पत्रकार पण आमच्याच न्यूज नाही टाकत. राकेश बाबडे यांचा इथे सत्कार होत आहे. इथे सत्कार होत आहे. हे ब्लॉग मध्ये टाकतील ना, कपिल पाटील तरी राग येईल. चला, इथे हिने भरपूर इथे आम्हाला सहकार्य केलेलं आहे. नाईटला इथे झोपायला तीच असते, जागवला त्याने. शीतल पाटील यांचा सत्कार करण्यात येत आहे. हॅलो हॅलो, इकडून काढ आता अर्धा. जिंकणाऱ्याला बक्षीस देण्यात यायला का ग्रुपला.
आमचा हा गुरुजी. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. गणपती दिसला ग देव गालात हसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. गणपती दिसला ग मला उंदरावर बसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. जिगर मा पडी आग है बीड़ी जलाई रे जिगर से पिया, जिगर मा पडी आग है निकारी लब से पिया आ धुआं निकारी ओ लब से पिया, जिगर मा पडी आग है.
गाईज, आम्ही तिघं आता एक रील बनवतोय. नंतर तुम्ही आमच्या इंस्टाग्राम वरती जाऊन ती रील चेक करा ज्योती अपलोड होईल.
Instagram profile.
प्रेक्षक.
गाईज, जसं की तुम्ही बघितलं या व्लॉगमध्ये मी किती धमाल आणि मजा मस्ती केली, जसं की या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं मी तुम्हाला. तर मग गाईज, आता तशीच विसर्जनाला पण आम्ही मज्जा आणि धमाल मस्ती करणार आहे, ती पण तुम्ही मिस आउट नका करू. आणि गाईज, thank you तुम्ही हा व्लॉग इथपर्यंत बघितला. आणि तुम्ही जर नवीन असतील तर गाईज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करून जावा आणि शेअर पण करा गाईज. बाय.